पण तुम्ही आदर्शच आहात.
मी तुमच्यासाठी
मी सांगितलं त्यासाठी आदर्श आहात ना, की हे सगळं म्हणजे आदर्श. दत्तात्रेय म्हणतात ना, जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला जाण. की आपण जिथून जो गुण घेतो त्याला गुरु म्हणून स्वीकारायला हरकत नसते. तुमच्या ठिकाणी आम्हाला ते गुण मिळतात की काहींना ते पद प्रतिष्ठा ती डोक्यात शिरते आणि ते मग असं सगळं तुच्छ समजायला लागतं. पण तुम्हाला आयुष्यात मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या पण मिळाल्या, म्हणजे राष्ट्रपती पदापर्यंत तुम्ही ते जबाबदारीने सांभाळलं, पण कधी त्याचा अभिमान येऊ दिला नाही. तुमची विनम्रता, संस्कार, मर्यादा एक ज्या आपल्या गेल्यावर सुद्धा आपण आपले संस्कार, आपल्या मर्यादा कशा पाळू शकतो याचं रोल मॉडेल तुम्ही निर्माण केलं. नाही तर अनेक उंच पद किंवा ती प्रतिष्ठा मिळाल्यानंतर हे विषय सोडून देतात, त्याला महत्व देत नाही किंवा त्याचे कारण दिली जातात की आता ते मला जमत नाही, माझं पद, माझी धावपळ आणि कार्यक्रम असे असतात वगैरे. पण तुम्ही तसं न करता तुम्ही त्या सगळ्या मर्यादा सांभाळून ठेवल्या आणि अनेक वक्ते आज हा विषय बोलतात त्यांच्यामध्ये की म्हणजे तुमच्या पदराचा विषय तर कायमच असतो की ते पद सांभाळताना पण, ती जबाबदारी सांभाळताना पण तुम्ही तुमचा तो संस्कार.